नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला संक्रांतसाठी आपण काय वाण देऊ शकतो हे दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मी हा अर्धा मीटर आपला ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्या ब्लाऊज पीसपासूनच मी हे वाण बनवणार आहे. तर अर्धा मीटर कपड्यात, एक मीटर कपड्यात तुम्ही पंचवीस ते तीस वाण बनवू शकता. तर हे बघा, मी त्याची उंची घेणार आहे साडेसात आणि इकडे सुद्धा मी ते साडेसात मार्जिनसहित मी हे साडेसात घेणार आहे आणि आपण इकडे पण मध्ये पण टेप ठेवून इथं साडेसात मोजून घेऊ. तर अशा प्रकारे हे मोजून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असा छान गोलाकार द्यायचा आहे. तर माझा हा गोलाकार देऊन झालेला आहे. तर मी आता हे कट करून घेते. आणि संक्रांत जवळ आली की आपल्या डोक्यात लगेच विचार चालू होता की काय वाण द्यायचे काय नाही. तुम्ही एकदा ही वस्तू नक्की ट्राय करा, तुम्हाला ही छान वाटेल. खूप सुंदर अशी ही वस्तू मी तयार करणार आहे. तर मी याला आता तुम म्हणजे तुम्हाला व्हिडिओ दाखवायचं आहे म्हणून कॉन्ट्रास्ट अस्तर घेतलेलं आहे. आता अस्तरसुद्धा आपण त्याच मापाचे कट करून घेऊ. आता अस्तर देखील आपण त्याच मापाचे कट करणार आहोत. तर मी अस्तर हे कट करून घेतलेले आहे. तर आता मग काय करायचं आहे, तर हे बघा, इथून शिलाई मारायची इकडे घ्यायची आणि इथून पाव इंचावरच शिलाई घ्यायची आणि हे बघा इथून पण पूर्ण शिलाई घ्यायची, इकडून पूर्ण शिलाई घ्यायची आणि इथे एवढ्या जागेत शिलाई घ्यायची नाही. आणि आता मग आपण शिलाई मारून घेऊ आणि पुढचं मी तुम्हाला नंतर दाखवते. तर आता आपण ह्या कपड्याला इथे शिलाई मारून घेणार आहोत. तर इथून चालू करायचा, आपण जिथून थोडीशी जागा सोडली होती दोन इंचाची तिथून शिलाई करायला चालू करायची आणि उलट कपडा ठेवून घ्यायचा अस्तरवर, कारण आपल्याला तो नंतर सुलटच करायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व बाजूंनी शिलाई मारून घ्यायची. इथे नॉक करून घ्यायचं, जो जास्तीचा उरला असेल कपडा तो तो कट करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित कटरच्या साहाय्याने नॉच करायचे, म्हणजे कपडा व्यवस्थित उलटला जाईल. हे बघा, व्यवस्थित नॉच बनवून घ्यायचे. तर आता आपण हे सुलट करून घेऊ. व्यवस्थित असं सुलट करून घ्यायचं आणि संक्रांतीसाठी वाण द्यायला एकदम परफेक्ट वस्तू आहे ही. तुम्हाला जास्त पैसेही खर्च करायची गरज नाही आणि दिसायलाही खूप छान दिसेल, वेगळं असं काहीतरी.
त्यांची टोकं आपण व्यवस्थित बाहेर काढून घेऊ. क-, कोणत्या तरी टोक टोकदार वस्तूंनी तुम्ही ते टोकं बाहेर काढू शकता. टोकं बाहेर आले म्हणजे फिनिशिंग पण व्यवस्थित येते अशा प्रकारे. आणि जरी तुमच्याकडे शिलाई मशीन नसली वगैरे तरी तुम्ही कपडा आणून देऊन जवळच टेलर असलेल्या टेलरकडं देऊन तुम्ही ही वस्तू तयार करून घेऊ शकता. तर आता आपण इथून वरती त्याला दापटीप देऊन घेऊ एक, म्हणजे फिनिशिंग पण छान दिसेल. टोक व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आणि शिलाई मारून घ्यायची वरतून व्यवस्थित. हे आपण इथं जर थोडंसं गॅप ठेवला होता तो गॅप आता आपण मध्ये टाकून घेऊ. तर आपली सर्व टीप टाकून झालेली आहे. मी आता याला एक लेस लावून घेते आहे. तुमच्याकडे असली तर तुम्ही गोल्डन कलरचेही लावू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या लेस मार्केटमध्ये मिळतात, तुम्हाला जी आवडेल ती लेस तुम्ही लावू शकता. मी इथं ही माझ्याकडे ही होती घरातच, मग मी तिचाच वापर केला. तुम्ही वेगळी पण लावू शकता अशा प्रकारे. आता परत आपण याच्यावर एक टीप टाकून घेऊ आणि आता इथे आपण एक टीप टाकून घेणार आहोत कडेला. दोन्ही भाग व्यवस्थित बघायचे, एकावर एक घ्यायचे आणि टीप लॉक करायची. हे बघा, टोपली हे त्रिकोण हा सरळ करून घ्यायचा. पोटली एखादं टोकदार सामान घ्यायचं, माझ्याकडे आहे स्क्रूड्रायव्हर, त्यांनीच करत होती मी. तर अशा प्रकारे आपली ही पोटली तयार झालेली आहे. टोक व्यवस्थित काढून घ्यायचं बाहेर तिचं. तर आता आपण एक नॉट तयार करणार आहोत. त्याच्यासाठी मी बघा दोन बाय दोनचा काठ घेतलेला आहे ब्लाऊज पीसचाच. आता त्याला मी शिवून घेते. घरच्या घरी आणि कमी खर्चात उत्तम असं आपल्याला वाण तयार करता येईल. तर अशी एक नॉट घ्यायची आणि मी छान असं या नॉटला लटकन तयार करत आहे. हे बघा असं ते आता आपण उलटं करून घेऊ.
अशा प्रकारे आपले हे लटकन आणि ही पोटली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली ही छान पोटली तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यात ओटी भरणचं सामान भरू. तर हे बघा, मी गहू भरते, तुम्ही तुम्ही तांदूळही भरू शकता. याच्यात मी हे ओटीचं सामान असतं आपलं ते टाकते. हे बघा, एक रुपयाचा कॉईन वगैरे टाकते आणि अजून थोडीशी भरू आपण ती. आणि आता व्यवस्थित असं तिचं फूल तयार करू वरती. हे बघा, आणि छान आपण ही जी नॉट बनवली आहे तिने ते सुंदर असं बांधून घेऊ. हे बघा, आता मी याला कॉन्ट्रास्ट अस्तर लावले त्याच्यामुळे ते एवढं हे नाही दिसत आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी घेतलं होतं ते. तर हे बघा, अशा प्रकारे आपली ही पोटली तयार झालेली आहे. तर तुम्ही तिला अजून डेकोरेशन करू शकता. आपल्याकडे असं फुलं मिळतात, हे हे पण आणून असं लावून देऊ शकता. तर तुम्हाला हे बघा छान दिसते. तर तुम्हाला ही मी बनवलेली पोटली कशी वाटली मला जरूर कळवा. अतिशय सोपी आणि लवकर, एकदम लवकर तयार होणारी ही पोटली आणि दिसायलाही छान. तर आपण हे हळदी कुंकवासाठी, हे बघा, हळदी कुंकवासाठी हे वाण म्हणून छान देऊ शकतो, दिसायला छान. आणि मार्केटमध्ये असे हळदी कुंकवाचे मिळतात पॅकेट, तर आणि तुम्ही हे घरी बनवू शकतात. हे बघा, खूप छान असे हे मिळतात, हे घरी बनवू शकतात आणि आपण आपलं हळदी कुंकू बनवू शकतो. तर तुम्हाला ही बनवलेली पोटली कशी वाटली मला नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.